नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
अहिल्यानगर जवळील के के रेंजच्या माळरानावर लष्करातर्फे सादर करण्यात आली युद्धाची प्रात्यक्षिके. अहिल्यानगरजवळ युद्ध प्रात्यक्षिकांमधून भारतीय लष्कराची ताकद सादर. अहिल्यानगरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या के के रेंजच्या माळरानावर भारतीय लष्कराने आज युद्ध प्रात्यक्षिके सादर केली. रणगाड्यांचा तोफ गोळ्यांचा मारा, हेलिकॉप्टरच्या हवाई कारवाया आणि पायदळाच्या चित्तथरारक कृतींच्या माध्यमातून लष्कराच्या ताकदीचे दर्शन घडवण्यात आले. युद्ध प्रात्यक्षिकांमध्ये T-90 Bhishma, T-72 Ajay, MBT Arjun, BMP-2 रणगाडे, लढाऊ हेलिकॉप्टर आणि आधुनिक शस्त्रसामग्री यांचा समावेश होता. रणगाड्यांनी मिसाईल सोडून शत्रूंचे बंकर काही सेकंदात नष्ट केले, तर हवाई हल्ल्यासाठी सज्ज असलेल्या हेलिकॉप्टरने लक्ष्याचा अचूक वेध घेतला. भारतीय लष्करातील महत्त्वाच्या प्रशिक्षण संस्थांपैकी एक मेकॅनाइज्ड इन्फंट्री सेंटर अँड स्कूलच्या वतीनं हे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. उपस्थितांना रणगाडे, शस्त्रे आणि सैन्याच्या कार्यपद्धतींची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी नेपाळचे लष्करी अधिकारी, डिफेन्स सर्व्हिसेसचे स्टाफ कॉलेजचे वरिष्ठ अधिकारी तसेच त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. मेजर जनरल विक्रम वर्मा यांनी प्रात्यक्षिकांच्या यशस्वी सादरीकरणासाठी जवानांचे कौतुक केले. लष्कराच्या साहसपूर्ण युद्ध कौशल्यामुळे उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि भारतीय लष्कराच्या सज्जतेची अनुभूती मिळाली.
पर्सनल का खर्जुना खरे रेंज पे बहुत स्वागत है. आज का डेमो जो था, ये हमारे जो स्टाफ कॉलेज कोर्स के स्टूडेंट हैं, जो वेलिंगटन से आते हैं, इसमें इंडियन और फॉरेन कंट्री के तमाम स्टूडेंट्स होते हैं, उनको मैकेनाइज्ड फोर्सेस की जो काबिलियत है उसके बारे में डेमोन्स्ट्रेशन देने का हमारा मुद्दा था. वो मुद्दा पूरा हुआ है और आज आपने देखा है कि नई टेक्नोलॉजी तो भारतीय सेना ने इंडक्ट की है, जिसमें कि स्वार्म ड्रोन्स और बाकी जितने भी नई टेक्नोलॉजी हैं वो आज दर्शाई गई हैं. यहाँ पे आपने एयरफोर्स और आर्मी एविएशन की भी काबिलियत यहाँ पे दर्शाई गई थी और मैं सबका आभारी हूँ कि आप लोग यहाँ पे आए हैं और पिछले 5 प्रैक्टिसेस में कई सारे लोकल बच्चे और लोकल कॉलेजेस के लोग यहाँ पे आए हैं और हम उम्मीद करते हैं कि हमारे देशवासी भारतीय सेना में आते रहेंगे और हमारी गौरव बढ़ाते रहेंगे. बहुत बहुत धन्यवाद. Thank you very much.